पहा, नवीन व्हिडिओ बनवायसाठी इथं आलेलो आम्ही. जेवण केलं आम्ही आणि इकडे फेरफटका मारण्यासाठी आलो. हे आमचे मित्र प्रभूजी हे सोबत आहेत आज. हा इथं यांना दिसत आहे, दिसला आघाडा बा. हे आघाडा नावाची वनस्पती आहे. ही वाली, ही वाली.
हा, ही आगाळा.
ह्या आघाडची याची सुद्धा कवळ्या आघाडाची भाजी होते.
आणि
आणि तो आहे भूत गांजा, तो लहान स्वरूपाचा भूत गांजा आहे हा. आणि असा ते काय नवीन दिसते पहा, दाखवायचा प्रयत्न करतो मी. काय दिसेल व्हिडिओमध्ये लावून राहा तुम्ही. हा इथं हे सुद्धा दिसलं एक जंगली भेंडीचं झाड, याला म्हणतात जंगली भेंडी. हा पूर्ण संपूर्ण पहा जंगल आहे आणि याच्यात रानगाई इकडे चरत आहेत. गायरान म्हणून हे जुन्या भाषेत सांगतो लोक गायरान. तर इकडे काही दिसते का बा काही नवीन? हिवर आहे.
काही नवीन का? नवीन नवीनसाठी आपल्याला इकडे अंदर जायला लागेल.
हो, जे दिसलं घटकन गेला हा.
पाहिजे.
व्हिडिओ पाहत राहा, काही नवीन जे दिसेल तुम्हाला दाखवायचा. हां पहा मित्रांनो, याच्या पहिलेसुद्धा मी एक व्हिडिओमध्ये टाकलं होतं, आज परत टाकतो. एक वनस्पती दिसली. हे जे वनस्पती आपल्याला दिसत आहे या वनस्पतीची ओळख करून घ्या सगळ्यात पहिले तर. याच्यामध्ये 3-4 जातीचे झाड असतात. याचं फूल पहा, अशा प्रकारचं फूल येते. याला जांभळट एक असते, पिवळं आणि एक असते पांढरं, असे 2-3 प्रकारचे असतात. याला एका डांगीला मिनिमम अशा प्रकारचे एक पानं येतात पहा, एकाखाली एक, एकाखाली एक. आणि याला शेंगा लागतील, छोट्या छोट्या शेंगा. आणि याची विशेषता अशी आहे की या झाडाची ओळख जी आहे ना, या पानाला जर आपण तोडून पाहिलं, असं जर तोडलं, हे पान जर आपण तोडलं असं, तर सरळ आळवं तुटत नाही हे पान. तोडा हे पान, एका पानाचे 2 भाग करा, एका पानाचे 2 भाग करा. या पानाचे जर 2 भाग करसाल तसं एका एकूण बाण आणि एका एकूण असं सरळ आळवं कटत नाही. असा व्हिडिओ जरा हे बघा, हे पान जर तोडसान तर असं तुटते हे पहा. तर एका एकूण शर आणि एका एकूण पंखा, म्हणून या झाडाचं नाव जे आहे शरपंखा. आमच्या इकडे याला शरपंखा म्हणतात.
आपल्या भाषेमध्ये आपण जिथून व्हिडिओ पाहता, कोण्या गावातून पाहता, कोण्या राष्ट्रातून पाहता, कोणत्या जिल्ह्यातून पाहता, हे जरूर तुम्ही आम्हाला सांगा. तर आपल्या इकडे आपण या झाडाचं काय नाव आहे हे जरूर आम्हाला कळवसान. तर मित्रांनो, हे जे झाड आहे याचा उपयोग आहे लिव्हरसाठी. लिव्हर जर कोणाला खराब झालं, फॅटी लिव्हर झालं, लिव्हरवर सुजन आहे, तर तुम्ही या झाडाच्या पानाची पावडर करून तुम्ही सौदामध्ये घेऊ शकता किंवा याच्या मुळ्याची पावडर बनवून सौदात घेऊ शकता. ज्या स्त्रियांना अंगावर पांढरं पाणी जात असेल अशा स्त्रियांना जर तुम्ही याच्या मुळ्याची पावडर करून ती पावडर जर गाईच्या दुधामध्ये किंवा तांदूळाच्या पाण्यामध्ये दिली 10-20 दिवस तर हमखास अंगावर जाणारं आई बहिणीला जे पांढरं पाणी जाते, ज्यांना त्रस्त होतात त्या ह्या पाल्याच्या किंवा या मुळाच्या यांना फायदा होईल. या झाडाची दुसरी ओळख अशी आहे की याला कितीही ताकद लावली तरी हे झाड उपटलं जात नाही. कितीही ताकद लावा हे तुटून जाईन पण उपटल्या जायचे मूळ निघत नाही, म्हणजे याला खोंजून काढायला लागते. तर अशा प्रकारच्या या वनस्पतीचा फायदा आहे, म्हणून तुम्हाला हे दाखवण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, जरूर अधिक काही पाऊल पुढे काय दिसते आणि व्हिडिओ पाहत राहा.
ते लोक
पहा मित्रांनो, आम्ही फिरता फिरता इकडे आलो तर या ठिकाणी आपण जेवढ्या आदर सत्कारानं आपण ज्या देवतेची मूर्ती पूर्ण आपण स्थापना करतो आणि पूजापाठ करतो त्याची आज काय कंडिशन आहे पहा तुम्ही. या झाडाच्या कोपऱ्यात तिने आणून ठेवलं आणि मोठ्या आदरानं आपण याची पूजा करतो, हे करतो. आणि बघा, हे दिसत असेल तुम्हाला, हे महालक्ष्मीचं इथे पुतळा आणून ठेवून दिला. पहा, हे बघा, हे बघा, चेहरा बी दिसत नाही तिचा. अशा कंडिशनमध्ये ज्या तुम्ही इतकं आदरानं आणि भक्तिभावानं पूजा करता तर याची कंडिशन अशी नाही केली पाहिजे. जे बी लोक असे करतात त्यांनी लक्षात घ्या, हे कसं करू नका, त्याला व्यवस्थित ठेवा आणि सनातन धर्माचा अशा पद्धतीनं तुम्ही याला विटंबना करताय, पण हे काम करू नका, इतकंच आमचं म्हणणं आहे.
सनातन धर्म, सनातन धर्म.
या आम्हाला हे रस्त्यात दिसलं म्हणून आम्ही तुम्हाला सांगत आहोत.
या लोकांना मंदिरं वगैरे तोडलेत.
हां, पहा मित्रांनो, परत एक वनस्पती दिसलेली आहे, हे सुद्धा तुम्हाला दाखवतो मी. आपले भारतीय लोक, ग्रामीण लोक, आपण वावरामध्ये काम करतो तर काम करता करता काय होते की एखाद्याला विळा लागून जाते, काही फनकट लागते. तर अशा याच्यावर चालणारी ही वनस्पती आहे बघा. याला असं निळं फूल येते, हे बघा. जवळपास 2 ते 2.5 फुटाचं झाड होते आणि नंतर याला अशी प्रकारची कळी येते बघा. हे पाय कळी, फूल उगवायच्या पहिले आहे भागा. आणि या पानाला असा जर हात लावला हे थोडं रफ वाटते आणि मामूली मामूली बारीक बारीक या झाडाच्या डांगाईवर काटे असतात, थोडेसे मामूली खरखर लागते, रुतत नाही पण खरखर लागते. तर या पाल्याचा रस जर कुठल्या बी नवीन जखमला, नवीन जर कुठे घाव लागला तर रक्त बंद करण्यासाठी फारच उत्तम उपयोगी आहे. याचं नाव आम्ही आमच्या इकडे जे नाव आहे याचं हे, याला आम्ही, तर तुमच्या इकडे तुम्ही या नावाला काय म्हणता हे जरूर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. याला आम्ही कासमांडा या नावानं बोलल्या जाते, कासमांडा. पहा मित्रांनो, फिरता फिरता आम्हाला परत एक अशी वेली दिसली, जे ग्रामीण भागामध्ये वावरांच्या कुपावर असते. तर याला काय आहे की अशा तऱ्हेचे फुलं येतात बघा. बघा, हे फूल आहे याचं.
इकडे.
हा पहा, हे बघा, हे याचं फूल बघा, आता फुलासारखा गुच्छा येते आणि या गुच्छामधून एक छोटे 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 बी लागेल, ज्याचं नाव आम्ही आमच्याकडे या झाडाला गुंज या नावाने आम्ही ओळखतो, गुंज. आपण आपल्या एरियात याला काय म्हणता हे जरूर सांगा. तर याचा तुम्हाला असा एक प्रयोग दाखवतो, अशी एक चमत्कारी वनस्पती आहे. हे बा पूर्ण फैललेली आहे घरावर आहे, पण यांना काही माहीत नसेल तर कोणी फायदा याचा घेत नाही. याच्यामध्ये लाल, पांढरी, काळी, निळी आणि विचित्र 4-5 प्रकारच्या प्रजाती याच्यामध्ये आहेत. आणि याचा पाला जर तुम्ही खाऊन पाहिला असाल, चाखून दाखवतो तुम्हाला मी. हे बघा, 2-3 पानाच्या वर नाही खा लागत, 2-3 पानाच्या वर खासान मळमळ होते. तर 2 ते 3 पानं तुम्ही याला खाऊ शकता. तर ज्या लोकांना एक व्हायरल इन्फेक्शन होत असते, ज्याचं नाव आहे नागिन, तर नागिन नावाच्या बिमारीवर मित्रांनो या झाडाचा पाला घ्यायचा आहे, त्याचा पेस्ट बनवायचा, एक चटणी बनवायची, चटणीसारखी चटणी, आणि ते त्या पूर्ण जितक्या भागावर तुम्हाला नागिन झाली असेल त्या भागावर याला लावून द्या. 2-3 लेप लावल्याबरोबर नागिन एकदम क्लिअर होऊन जाईल. हा हमखास आम्ही अनुभवसिद्ध प्रयोग आहे आमचा. हा कितीतरी लोकांना मी जे प्रयोग केले, तर नशीन तर तुमच्याकडे लावून द्या. हा या आजारासाठी हे रामबाण काम करणारी वनस्पती आहे गुंज. आपण याला काय म्हणता जरूर सांगा, आणि आपण कुठल्या गावाहून व्हिडिओ पाहता हे बी सांगा. हे बघा, हे फुलं बघा, फुलं दाखवतो मी. याला शेंगा बी आल्या तर शेंगा दाखवतो खास तुम्हाला. याला अशा प्रकारची शेंग येते, हे बघा, अशा प्रकारची शेंग येते याला, आणि याच्यामधून गुंज निघेल, ज्याचा कलर ते वरती आलेला आहे, गुंज इथे दिसत ते वर आलेलं आहे. ते दाखवा वरचा काळा, ते ते वर आहे, ते वर आहे, ते गुंज घ्या, ते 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 घ्या, ते वाहिलेली घ्या, पळा.
हे घ्या, हे घ्या. हे घ्या.
हा दाखवू दे खाली आपण, घ्या घ्या घ्या, तोडा ना ते. हां, हे बघा मित्रांनो, याच्यामधून हे गुंज निघते पहा. हे पहा, याला पांढरी गुंज म्हणतात. हे बघा, हे बघा, हे बघा, हे पांढरी गुंज, अशा प्रकारची गुंज आहे. याच्यामध्ये लाल, पांढरी, काळी, निळी आणि विचित्र अशा निघतात. आणि हे पहा, हे गुंज, हे पहा, हे इकडे सुद्धा याच्यावर दाखवतो तुम्हाला. हे गुंज पहा, हे गुंजीची शेंग आहे हे बघा, असा घोसच्या घोस लागते, याला आम्ही गुंज म्हणतो.
हे दाखवा. हे घ्या, शेंग, शेंग.
आपण याला काय म्हणतात जरूर सांगा.